नमस्कार. बार्शीटाकळी पोलीस स्टेशन हद्दीतील बॉन्ड पेपरचा घोटाळा, आरोपी वीरा आश्रम शाळा लिपिक सोपान कुरवाडे यांच्या अटक पूर्व जामीन अर्ज फेटाळला. सूत्रांच्या माहितीनुसार अकोला अकोला येथील बार्शीटाकळी पोलीस स्टेशन हद्दीतील पांडुरंग मोरके यांच्या नावाने खोट्या बनावट सह्या करून शंभर रुपयांच्या बॉन्ड पेपरवरच्या खोटे प्रतिज्ञापत्र बनविणारे आरोपी Raju Ghotadkar, property broker advocate Yadav Ramjhare व आश्रमशाळा लिपिक सोपान सुरवाडे या सर्व आरोपींना कर्ज घेण्याकरिता संगमताने वाशिम जिल्हा मध्यवर्ती बँकेकडून प्रस्ताव सदर केला असता या प्रस्तावात पांडुरंग मोरके यांच्या एकोणतीस लाखांचे मालमत्तांचा कागद प्रोत्साहन तेरा ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी तयार केलेले बनावट सह्याने प्रतिज्ञापत्र सादर केले होते. या प्रतिज्ञापत्राची तपासणी केल्या असता असे आढळून आले की बारा ऑक्टोबरला बार्शीटाकळी येथील शंभर रुपयांच्या बॉन्ड बॉन्डवर तयार करण्यात आले होते, जे की सदर मुद्रांक घेण्यासाठी मोरके गेलेच नव्हते. या तक्रारीच्या आधारावर चौकशी करून बार्शीटाकळी पोलीस पोलिसांनी तिन्ही आरोपींच्या विरोधात विविध कलमानुसार गुन्हा नोंद केला. तसेच तिन्ही आरोपींना अटक व जामीन अर्ज केला असता मात्र प्रकरणाचे गांभीर्य पाहून जिल्हा व सत्र न्यायालय अकोला यांनी आरोपी सोपान कुरवाडे लिपिक वीरा आश्रम शाळा यांच्या अटकपूर्व फेटाळून लावला. बार्शीटाकळी पोलीस स्टेशन हद्दीतील बॉन्ड पेपर घोटाळा आरोपी वीरा आश्रम शाळा लिपिक सोपान कुरवाडे यांच्या अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळला. सूत्रांच्या माहितीनुसार अकोला येथील बार्शीटाकळी पोलीस स्टेशन हद्दीत पांडुरंग मोरके यांच्या नावाने खोट्या बनावट सह्या करून शंभर रुपयांच्या बॉन्ड पेपरवर खोटे प्रतिज्ञापत्र बनविणारे आरोपी Raju Ghotadkar, property broker advocate Yadav Ram Ramjhare व आश्रमशाळा लिपिक सोपान सुरवाडे या सर्व आरोपींनी कर्ज घेण्याकरिता संगमताने वाशिम जिल्हा मध्यवर्ती बँकेकडे प्रस्ताव सदर केला असता या प्रस्तावात पांडुरंग मोरके यांच्या एकोणतीस लाखांच्या मालमत्तांचे कागद प्रोत्साहन तेरा ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी तयार केलेले बनावट सह्याने प्रतिज्ञापत्र सादर केले होते. या प्रतिज्ञापत्राची तपासणी केली असता असे आढळून आले की बारा ऑक्टोबरला बार्शीटाकळी येथील शंभर रुपयांच्या या बॉन्ड तयार करण्यात आले होते, जे की सदर मुद्रांक घेण्यासाठी मोरके गेलेच नव्हते. या तक्रारीच्या आधारावर चौकशी करून बार्शीटाकळी पोलिसांनी तिन्ही आरोपींच्या विरोधात विविध कलमानुसार गुन्हा नोंद केला. तसेच तिन्ही आरोपां तिन्ही आरोपांची अटक पूर्व जामीन अर्ज केला असता मात्र प्रकरणाचे गांभीर्य पाहून जिल्हा व सत्र न्यायालयात अकोला यांनी आरोपी सोपान कुरवाडे लिपिक वीरा आश्रम शाळा यांच्या अटकपूर्व जामीन फेटाळून लावला.